नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभुळगाव रोडला मेन रोड पासून पाचशे मीटर अंतरावरती हमने मंगल कार्यालयाच्या त्या लोकेशन मध्ये आपल्याकडे साडे नऊशे स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना स्क्रीनवरती नंबर दिले, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकताय. व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला त्या प्लॉटचा रेट आणि लोकेशन हे माहिती पडेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभुळगाव रोडला हमने मंगल कार्यालयापासून एक पाचशे मीटर अंतरावरती सात पाणी आणि सँक्शन लेआउटचा तीस फूट रोड असलेला, अं, त्याच्या उत्तर दिशेला तीस फुटाचा रोड आहे आणि मेन रोडपासून पाचशे मीटर अंतरावर असले असलेला आपल्याकडे एक खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला या लोकेशनला प्लॉट पाहिजे त्यांनी नक्की संपर्क करा. अं, सव्वीस लाख रुपयामध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. प्लॉट एक्झॅक्ट लोकेशन जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिले त्या नंबरला संपर्क करा, ऑफिसला नोंद करा. ऑफिसला नोंद करा केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमधील प्रॉपर्टी जे आहेत त्यात तुम्हाला तीन महिन्यापर्यंत प्रॉपर्टी ह्या पाहायला मिळू शकतात. ज्यांना कुणाला एक पंचवीस तीस पस्तीस लाख रुपयेपर्यंत वीस बावीस लाखापासून बाभुळगाव रोडला प्लॉट पाहिजे त्यांनी नक्की संपर्क करा. आपल्याकडे प्लॉट त्या लोकेशनला उपलब्ध आहेत. धन्यवाद.